संध्याकाळ झाली आणि आता एवढ्या दिवस एवढ्या दिवस नाही, दोन महिने पुस्तक आणि वह्या एका कोपऱ्यात बसल्या होत्या सगळ्या. ते आज धुळीतून सगळीजण बाहेर पडलीत आणि बॅगमध्ये जात. हॅलो, नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळे आणि स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Patil Family in Oman. Please चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा प्लीज. ओके, तर मस्कतला सुट्ट्या पडल्या होत्या उन्हाळ्याच्या, म्हणजे वार्षिक ज्या सुट्ट्या असतात त्या पडल्या होत्या. दोन महिने झाले जवळपास. हा झा आणि कसे गेले कळलेच नाही. दरची सुट्टी चांगली गेली एकदम मस्तपैकी, कारण मामाची आई, मावशी आणि मामा आला होता. मावशी तर गेली, तर एक महिना इथं होते त्याची सुट्टी पडल्याच्या नंतर, आणि एक महिना आम्ही तिकडं होतो, जवळपास वीस दिवस होतो. दर्श आणि मी, सचिन ऑफिस असल्या कारणाने ते इथंच होते. आणि दरची शाळा आता चालू होणार आहे म्हणून आम्हाला ह्या शुक्रवारी सचिन आम्हाला दोघांना पण घेऊन आले. तर दरची शाळा उद्या सुरू होते. कसे दोन महिने गेले समजलेच नाही. तर पुन्हा back to school, चला परत शाळेत. आता असं झालं मस्कतला उद्यापासून सगळीकडे आता शाळा चालू झाल्या. मेसेज पण आले. मला वाटलं गरमी असल्यामुळे कदाचित मागे पुढे होईल, पण नाही, कंटिन्यू शाळा चालू होत आहेत उद्यापासून. तर शाळेची सगळी तयारी आता दोन महिने इकडे तिकडे गेले समजलंच नाही कुठे, एकदम आराम के साथ सगळा निवांतपणे. आता उद्यापासून पुन्हा तयारीला सव लवकर जोमाने उठायला लागेल. दर्शला पण सवय ना आता राहिली दोन महिने, तो पण खूप उशिरा उठायचा, अजून पण उठ अजूनपर्यंत झोपलाय. मला बोलता आज शेवटचा दिवस आहे, मला झोपू दे. मी झोप. आज दुपारी खेळेल, आज संध्याकाळी खेळणार नाही कारण लवकर झोपतील, कारण उद्या सकाळी लवकर जायचं आहे. उद्या शाळा पहिली ते बारावी चालू होते आणि मला वाटतं यू के जी आणि आणि एल के जीची पाटणा म्हणजे नंतर होतील कदाचित पंधरा दिवसांनी चालू या दहा दिवसांनी, अजून कन्फर्म नाही झालं आहे. तर पुन्हा आजपासून सगळ्या शाळेची त्याचे ताशिका काढायची. त्याच्यानंतर बॅग त्याचा एकदा मी वॉश करून ठेवला होता, पण आता धूल असल्या कारणामुळे परत परत खराब होतोच, त्यासाठी आता पुन्हा टाकलं एकदा नॉर्मल पाण्यातून काढलं तरी पण बरं होईल. त्याचा लंच बॉक्स तर आहेच तिथे, त्याच्याबरोबर लंच बॉक्ससाठी जो बॅग आहे तो पण काल क्लीन करून ठेवला. त्याचे शाळेचे कपडे सगळे इस्त्री करून ठेवलेत, शूज पॉलिश करून सॉक्स टाकून ठेवलेत. त्याचबरोबर आता रोज टिफिनला काय द्यायचा काय द्यायचा, आता तेच चालू होईल. माझ्या मैत्रिणीचा पण फोन आला, ती पण म्हणते आता रोज मुलांच्या डब्यांचा टेन्शन, काय द्यायचा डब्याला, काय द्यायचा डब्याला असं. तर दरची झाली फरमाईश चालू, उद्या मला काय डब्याला पाहिजे काय नाही. <clears throat> दर्शला टाई नाही आहे, त्याला बेल्ट आहे. तो बेल्ट त्याने कुठे ठेवला नाही त्याला पण लक्षात, सॉरी त्याने नाही, पप्पाजवळ दिला नाही, तर पप्पाने कुठे ठेवला त्याला आठवण नाही. दुपारी आल्याच्या नंतर विचारू त्याला, त्याला पण माहिती असेल किंवा नसेल. असं आहे. वातावरण चांगलं आहे. आम्ही मस्कतला असताना दोन दिवस इथं पाऊस आलेला, संध्याकाळचा पाऊस जोरात आलेला दिसते, कारण समोरच्या नदीला आमच्या तिथं पाणी झालेलं आहे. कारण जोपर्यंत जोरात पाऊस येत नाही, म्हणजे आपण काय बोलतो औरचा पाणी, म्हणजे काय बोलतो पूर आला, पुराचं पाणी जोपर्यंत असं म्हणजे जो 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 जोरात पडत नाही तोपर्यंत त्या नदीला पाणी येत नाही. आणि इथं पाणी साचलेलं पण दिसतं, कारण इथं पाणी मुरत नाही त्याच्यामुळं. तर चांगलं आहे, पाऊस पडला तर बरं. जेव्हा आपल्या भारतात पाऊस चालू होतो ना जुलै महिन्यापासून जो जोराचा, त्याच्यानंतर इकडच्या वातावरणात पण थोडा बदल होतो. म्हणजे संध्याकाळच्या सुमारास पाऊस यायला सुरुवात होते, म्हणजे चारच्या सुमारास पाचच्या सुमारास असा पाऊस पडतो इकडं नॉर्मली. पण तो पण असं आहे सगळीकडे कंटिन्यू नाही, कुठे कुठे इथं पडते तर पाच मिनिटाच्या अंतरावर काहीच नाही, एकदम सुपडा साफ असलं असतो. तर बस झाले सगळे, कसे दिवस गेले ते पण कळले नाही. आता उद्यापासून शाळा चालू होते, back to school. आता सगळीकडेच ऑफर लागतील मुलांच्या शाळा, म्हणजे शाळा आता चालू होते ना, तर सगळीकडेच होर्डिंग लागेल back to school, back to school. आणि मुलांचे द म्हणजे बॅग, दप्तर दप्तर त्याच्यानंतर water bag, bottle, notebook. Notebook इथं आता इथं कसं आहे, सगळी दर्जा शाळेत सगळं शाळेतून मिळतं, मेन मिळतं म्हणजे आपल्याला विकतच घ्यावं लागतं. बुक, नोटबुक हे सगळं तिथूनच मिळतो. फक्त बॅग, पेन्सिल, कलर हे सगळं असतं ते फक्त आपलं घ्यावं लागतं. युनिफॉर्म युनिफॉर्म आपल्याला खरेदी यावर्षी आहे तोच, म्हणजे पांढरा शर्ट आणि नेव्ही ब्लू कलरची शॉर्ट पॅन्ट. आता पुढल्या वर्षी चेंज होणार आहे, म्हणून मी जास्त आता पण काही घेतलं नाही, कारण त्याचा एक ड्रेस वापरून झाला, एक ड्रेस अजून सध्या आहे नवीनच. तर बोललो थोड्या दिवसानंतर तो पण काढतो, कारण ठेवून काहीच काय फायदा नाही आहे. तर चला मी तुम्हाला दाखवते दरची शाळेचा सगळा काय काय तयार करून ठेवलाय. तर ही दरची शाळेची वह्या, पुस्तकं, चित्रकला वही, पाऊच आहे पेन्सिलचा वगैरे, हा मी तसाच इथं ठेवलाय, कारण आता बॅग टाकले मी धुवायला, थोडं धुतलेलीच होती पण तरी पण मी म्हटलं थोडं पाण्यातून काढते. हे दरच्या शाळेचे कपडे आहे, शूज आहे, तिथं फक्त त्याचा बेल्ट नाही आहे, बाकी सगळं काही आहे. का काय लावलास रे शर्टला?
माझा दर्श अजूनपर्यंत झोपलाय. आईने गावावरून गोधडी दिलेली, त्याला भरपूर आवडते गोधडी, तो तीच घेऊन झोपतो कधी पण. गोधडू गोधडू, माझी गोधडी माझी गोधडी, ये गदू. बघा इथं कसा लोटांगण घालतोय तो. अरे माझ्याजवळ काय येतोस तू? चल उठ, बघ किती वाजले बघ. जास्त नाही वाजले पण उठ. चला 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 चला. शाळा चालू झाली की रोजचा डब्याचाच विचार असतो. त्याच्यासाठी काय असतं की आठवड्यातून एकदा इडलीचं बॅटर बनवलं तर ते तीन चार दिवस पण चालू शकतो, असं नाही जेवढा आपण बॅटर बनवू तेवढा. पण मी निदान दोन दिवस तरी चालवते त्याला. म्हणजे कधी डोसा, कधी इडली, कधी जाडा डोसा, कधी पात पातळ डोसा त्याला कमी देते, कारण नंतर त्याला कठीण होतं त्याच्यामुळं. नाहीतर मग पण असा फर्मंटचा कधी इडली, कधी डोसा, त्याच्यानंतर नॉर्मल चपाती, रताळ्याची चपाती, बटाट्याचा पराठा, असं काहीतरी आमचं चालू असतं. पास्ता वगैरे आठवड्यातून एकदाच, आठवड्यातून एकदा त्याला पास्ता फक्त देतो, जास्त वेळ नाही, कारण बदलून बदलून दिलं तर खाते डबे फिनिश करतात मुलं, नाहीतर मग रोजचा डबा परत तसाच मिळतो. आता रोजचं रुटीन जरा बदललं होतं, आता पुन्हा तेच रुटीन चालू राहील सगळं पूर्ण. दर्शला पण खूप आवड आहे. त्याला मी विचारलं की तुला कुठं चांगलं वाटतं, शाळेत चांगलं वाटतं की बाहेर? बोलतो नाही नाही मला शाळेत चांगलं वाटतं. ते एक चांगलं असतं की आवड असणं जरुरी आहे, जर आवड नसेल तर काहीच होत नाही. संध्याकाळ झाली आणि आता एवढ्या दिवस, एवढ्या दिवस नाही, दोन महिने पुस्तक आणि वह्या एका कोपऱ्यात बसल्या होत्या सगळ्या. त्या आज धुळीतून सगळीजणं बाहेर पडलीत आणि बॅगमध्ये जात आहेत, कारण दोन महिन्याची सुट्टी संपली. अभ्यास करा म्हटलं तरी आमची पण आई म्हणायची, पण अभ्यास काही व्हायचा नाही, कारण ती सुट्टी पुरायची नाही. तर आता पण तसंच झालं सगळं, सुट्टी तर आता संपली, पण दरचं खेळणं काही थांबलं नाही. आज शेवटचा दिवस आहे आणि त्याच्या मित्राचा पाच तारखेपासून school ओपन होतं, म्हणजे तो यू के जीला आहे, पण दरचं उद्या आहे. त्याला म्हटलं उद्या शाळा आहे, तर आज शेवटचा दिवस आहे, मला खेळून घेऊ दे. तर म्हटलं जा तू खेळून घे, मी तुझ्या तोपर्यंत बॅग पॅक करून ठेवतो. कारण काय आहे, जीव इतका मुलांचा आणि त्यांचे पिरियड बघा किती असतात ते, खूप सगळी पाठवायला लागतं, कारण एवढ्या दिवसाची सुट्टी, टीचर उद्या नेमकं काय देणार किंवा काय करणार माहिती नाही आहे. तसं पण सोडायला सचिनच जातात त्याला क्लासपर्यंत, त्याला त्याच्या बेंचपर्यंत त्याला बसवून येतात.
त्याला बॅग घ्यायचा होता मोठा, पण आधी आम्ही थांबलोय कारण त्याला हा बॅग सोडायचा नाही. पण हा काय की हा बॅग त्याला खूप छोटा पडतो. <laughs> आता वह्या पुस्तकं जास्त झाली त्याच्यामुळं बॅग जरा छोटा पडतो. यू के जीला चालून जायचं, पण आता ओके ठीक आहे. त्याचबरोबर पेन्सिल कुठे पडल्या कोपऱ्यात, कलर, कारण उद्या चित्रकलेचा विषय आहे. तर झाली आमची शाळेची बॅग मस्तपैकी तयार. चला, हा सगळे कलर्स वगैरे ह्याच्यात आहेत. आता यांना सगळ्यांना शार्प करून मला ठेवावी लागणार, कारण सगळ्या पेन्सिलच्या टोकच उडून गेले पूर्णपणे. तर आता त्यांनाच मला शार्प करावी लागेल. तो गेला संध्याकाळी केलं, कारण प्रचंड गरमी असल्यामुळे ऊन तर खूप इकडनं येतो. जेव्हा सूर्य मावळायला म्हणजे दुपार होते ना, तिथून एवढा ऊन असतो ना की विचारूच नका, भयंकर ऊन असतो. त्याच्यामुळं मुलं आहेत ना साडेचारच्या नंतर, साडेचारला पण खूप ऊन असतं, पाच साडेपाच नंतर खेळायला बाहेर पडतात. आणि आता शाळा चालू झाल्याच्या नंतर जास्त वेळ नाही खा, फक्त अर्धा तास ते एक तासच खेळतात, नाहीतर कधी कधी टाळूनच देतात. जर अभ्यास जास्त असला तर मग टाळाटाळ होते, दुसऱ्या दिवशी टेस्ट आहे, तिचा परत प्रिपरेशन असतं. तर झालं, उद्यापासून आमची पण ड्युटी चालू होते. दोन महिने खूप आराम केला. तर चला उद्या पुन्हा नवीन एक ब्लॉगसोबत भेटू, कारण उद्या शाळेचा पहिला दिवस आहे. शाळेचा पहिला दिवस म्हणजे खूप मस्त मोठी मजा असते. तर चला बाय बाय, उद्या भेटू. नमस्कार.